बघायची. पण एक सांगू, कीर्तनकारामुळे कीर्तन कधीच मोठं होत नाही. कीर्तनामुळे कीर्तनकार मोठा झाल्याशिवाय राहत नाही, कीर्तन मोठं असतं. हे जे आम्ही पदव्या लावतो ना, हे समाज प्रबोधनकार, हे ते दुस्कन हुस्कन, काय खरं. एक मिनिटाची रील बघून 99% कीर्तन तसंच असतं असा भ्रम करून कधी कीर्तनाला यायचं, कारण सोशल मीडियाच्या कीर्तनात आणि प्रत्यक्षाच्या कीर्तनात जमीन आसमानचा फरक असतो. टीव्हीत दिसण्यात आणि समोर दिसण्यात पण फरक असतो. काही काही माणसं बायका मला तोंडावर म्हणतात, टीव्हीत लय चांगलं दिसता, समोर लय किरकोळ आहे. अगं ती टीव्ही आहे, ते बऱ्यापैकी खोटंच. सोशल मीडियावरची बऱ्यापैकी माहिती खोटी असते. व्यक्तीला जज करत जाऊ नका. जोपर्यंत त्या व्यक्तीशी आपला संबंध येत नाही तोपर्यंत ती व्यक्ती चांगली की वाईट ठरवायचं लय अवघड आहे लोकांचं. लोक गोरी बायको केली तरी म्हणतात बापरे याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणतात आई गो याने बरी केली, अरे मग काय ब्रह्मचारी ठेवू का? लोक जगूच देत नाही बाबा. लोकांचं लय अवघड आहे. जॅकेट घातला तरी प्रॉब्लेम आहे, साडी नेसली तरी प्रॉब्लेम आहे. पण एक लेख म्हणून सांगते, ज्या दिवशी कीर्तन करणारी मुलगी आहे, मुलगा आहे, प्रसिद्ध आहे का प्रसिद्ध नाही आहे, श्रीमंत आहे का गरीब आहे, हा सगळा विचार न करता कीर्तन करणारा एक वैष्णव आहे ह्या नजरेनं बघाल त्या दिवशी कीर्तन कळेल. उगाच हे हे हा चांगला हा मोठा, याचं कीर्तन चांगलं झालं याचं नाही झालं, काही कीर्तन कीर्तन असतंय एवढंच आहे. चहुवेदी जाणं साही शास्त्री कारण अठराही पुराण, याच्या पलीकडे काही सत्य नाही. विनंती आहे, जे सत्य ते स्वीकार, अवघड करू नका. लोक लई विचित्र बोलतात, एवढा पैसा घेता, करता काय, ठेवता कुठं. मी शिवलीला पाटील, मी कीर्तन करते त्याला 19 वर्ष झाली. तोंडाकडे बघू नका माझ्या, 24चीच आहे मी, लॉचं लास्ट इयर आहे माझं. आम्ही कॉलेजेस करतो, शिक्षण घेतो, पण या सगळ्यामध्ये एक मात्र खरं, आम्ही कीर्तन कार्य यात नवल नाही, कारण आमचा बाप माळकरी, आज्जा माळकरी, पंजा माळकरी, पंजाच्या पंजाच्या पंजाबी माळकरीच होता, म्हणून हे व्यासपीठ आम्हाला भेटलं, कारण अखंड वैष्णव कुळात जन्माला आलो आम्ही.
वेगळं असं काही नाही. जसं तुमची मुलं एखादं गाणं ऐकलं की त्याची ॲक्टिंग करून दाखवतात, तसे अभंग आम्हाला ऐकून ऐकून पाठ झाले. कारण आमच्या घरात हरिपाठ नाही असा एकही दिवस. आमचा बापाने आयुष्यभर काकडान हरिपाठ केला. कीर्तनकार नव्हते, पण भजन मात्र इतके गोडपेटी वाजवतात माझे बाबा. आणि मी जी काही सामर्थ्यानं उभा आहे ना इथं नजरवर करून एवढी बोलते ना, माझ्या आईवडिलांचा माझ्यावर विश्वास आहे म्हणून निर्भीडपणे समाजात उभी राहते. हे सगळं सामर्थ्य माझ्या आईवडिलांमुळे. तसं तर मृत्यूच्या दारापासून पाठीशी आलेली पोरगी आहे मी. ट्रोलिंगच्या काळामध्ये असं वाटायचं जीव दिलेला बरा, कशाला करायचं हे सगळं. पण तेव्हा माझ्या आईवडिलांनी सांगितलं, जोपर्यंत आम्ही म्हणत नाही तुझं चुकलं तोपर्यंत तू खचायचं नाही. ज्या दिवशी आम्ही तुला म्हणलो तुझं चुकलं, तू व्यासपीठावर उभा राहायचं नाही. म्हणून उभी आहे. सगळे माझ्या आईवडिलांची, माझ्या गुरूंची कृपा आहे, माऊलींची कृपा आहे. या विषयाकडे पहिली 15 वर्ष लोक पैसे देत नव्हते, मागितलं तरी देत नव्हते. जेव्हा प्रश्न प्रसिद्धी आली तेव्हापासून लोक पैसे द्यायला आता देते ती, आता देते. पण पैसे आल्यावर कळलं, जे माऊली म्हणतात ना ते खरं आहे. जरी स्वधर्मात होते जे जे मिळे आपण याते ते ते दिजे बहुते सन्मान योगे. जे आपल्याला मिळालंय त्यातला 50% वाटा तरी धर्मासाठी जावा. म्हणून मी शिवलीला पाटील एकही रुपया कुणाची देणगी न घेता, हाताला कधी पावती पुस्तकाचा स्पर्श न लावता, ना सरकार ना अनुदान ना ट्रस्ट, फक्त कीर्तनाचं मानधन, त्याच्या व्यतिरिक्त एकही रुपया नाही. या कीर्तनाच्या मानधनावर स्वतःची शिक्षण संस्था उभी केली, ज्यामध्ये आज सामर्थ्यानं मुली सांभाळते. आणि स्वाभिमानानं सांगेन, माझं स्वतःचं घर पत्र्याचं आहे, पण माझी संस्था आरशीशी आहे. कधी आलात बार्शीला तर नक्की या. पुणे लातूर बायपासलाच विश्व माऊली शिक्षण संस्था आहे, ज्ञानोबारायांचंच नाव आहे. कारण एका लेकराची आई व्हायला 18 ते 19 वर्ष वय बाईचं लागतं. वयाच्या 16व्या वर्षी अख्ख्या विश्वाचे माय झाले, त्यांना संत ज्ञानेश्वर माऊली म्हणायचं ताकद त्यांच्यात. विनंती आहे, सगळं होतं, फक्त झाडाची फांदी कवळी आहे तोपर्यंत वाकवा. मोठी झाल्यावर वाकवायला गेलात तर वाकत काय होतं? तुम्हाला सांगते, येगळं निघा आणि येगळं निघून संसार बघा. ते नाथ बाबा म्हणतात, मी नाही महाराज बरं का, अशी अवस्था होते. वेळ आहे तोपर्यंत, वेळ आहे तोपर्यंत परमार्थ करा. एकदा हे जमलं नोहे सारिता, एकदा योग्य वयात परमार्थ केला की पुन्हा कुणी वेगळं करू शकत आहे तोपर्यंत. विठोपाय रखुमा हरी जय जय.
एक मिनिट. बोला पांडू भाऊ.
महाराजांचा सत्कार करण्यासाठी ताईंचा विजयाताई मुकेशरावजी बोराडे व उर्मिलाताई विनोदरावजी बोराडे या महाराज ताईंचा सत्कार करतील. कुणी उठू नका, फक्त 5 मिनिटं कार्यक्रम राहिलाय आणखी, कुणी उठू नका.
या समोर या ताई.
या ताईचा.
विठोबा
रखुमाई.
हरी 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 जय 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 विठोबा रखुमाई.
उठू नका, कोणी उठू नका.
हरी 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 जय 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 विठोबा रखुमाई.
हो.
जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय
हो.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. हरी जय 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 जय. अनिल भाऊ जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
बोला पुंडलिक वरद हरी.
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, आपणे माता पिता
पिता की जय. शोभा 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 शोभा.
सुंदर नामचिंतनाचा अट्टहास. गेली 24 वर्ष चालू असलेला हा सोहळा, सुंदर असं देखणं, डोळ्याचं पारणं भेटणारं साईबाबांचं मंदिर, सुंदर नियोजन, अगदी सात्विक वातावरणामध्ये चालू असलेला हा सोहळा. सुंदर टाळकरी, गोड गायनाचार्य सोपान महाराज, संजय महाराज.